उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे शुक्रवारी पुन्हा एकदा एकत्र दिसले होते. निमित्त होतं ते कौटुंबिक सोहळ्याचं. राज ठाकरेंची बहीण जय जयवंती यांचा मुलगा यश देशपांडेचा साखरपुडा दादरमधील एका हॉलमध्ये पार पडला. या घरगुती सोहळ्याच्या निमित्तानं उद्धव आणि राज ठाकरे एकाच फ्रेममध्ये दिसले. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानं अर्थातच राजकीय चर्चांना उधाण आलं. पवार कुटुंबात कुठेही मॅच फिक्सिंग नाही असं मोठं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अजित पवार गटातील आमदार आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत केले. आपल्या सोबत आलेल्यांना फसवायचं नाही, त्यामुळे घेतलेल्या भूमिकेत बदल नाही आणि ते स्टॅम्प पेपरवर लिहून देतो अशी ग्वाही अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना दिल्याची सूत्रांकडून माहिती मिळाली आहे.
काही ठिकाणी दिवाळी, भाऊबीज वगैरे अशा पद्धतीनं काही फोटो बाहेर आले की अरे ते माझ्याही बाजूचे.
लोकसभेच्या जागा वाटपावरून मविआत मतभेद होण्याची शक्यता आहे. आम्ही लोकसभेच्या तेवीस जागा लढवणार आहोत. याबाबत दिल्लीत काँग्रेस नेत्यांशी तशी चर्चा झाल्याचं राऊतांनी सांगितलं. मात्र राऊतांच्या दाव्याचं खंडन करणार नाही, आमचा निर्णय हायकमांड घेईल अशी सावध प्रतिक्रिया वडेट्टीवार यांनी दिली आहे. काश्मीरच्या पूंछ सेक्टरमध्ये जवानांवर झालेला दहशतवादी हल्ला म्हणजे मिनी पुलवामा असल्याचा आरोप राऊतांनी केला. हा हल्ला म्हणजे पुलवामा हल्ल्याची पुनरावृत्ती असल्याचा गंभीर आरोप राऊतांनी केलाय. शहीद जवानांवर राजकारण करणार का असा सवालही त्यांनी सरकारला विचारलाय.
त्या आनंदात मशगूल असलेलं सरकार आम्हाला काढलं.
राम मंदिर आंदोलनात उद्धव ठाकरेंचं योगदान नाही. राम मंदिर आंदोलनाच्या काळात उद्धव ठाकरे मातोश्रीवर कॅमेरा साफ करत होते असं नितेश राणेंनी
तिथे पुन्हा एकदा शिवसेनेचा जय जयकार होईल.
उद्धव ठाकरे मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर कॅमेरा साफ करत बसायचा.
म्हटलंय. नितेश राणेंनी संजय राऊतांवरही निशाणा साधलाय. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे भाजपमध्ये येण्यास इच्छुक असल्याचं वक्तव्य भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय.
साहेब, हंड्रेड वॉरियर्सच्या बैठकीच्या निमित्तानं नांदेडला आलो
अशी प्रतिक्रिया नांदेडचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली.
की भारतीय जनता पक्षाचा दुपट्टा टाकण्यासाठी अनेक लोक लाईनला लागून आहेत
बावनकुळेंनी नांदेडमध्ये घेतलेल्या शंभर सुपर वॉरियर्सच्या बैठकीत भाजपात जाण्याची इच्छा व्यक्त केल्याचं चिखलीकर म्हणाले.
आणि त्याच्यामध्ये नांदेडच्या काही काँग्रेसच्या नेत्यांचा.
अठ्ठावीस डिसेंबरला नागपुरात काँग्रेसची भव्य सभा होणार आहे.
ला काँग्रेसची स्थापना झाली.
काँग्रेसच्या स्थापना दिनानिमित्तानं या सभेचं आयोजन करण्यात येत आहे.
त्यानंतर एकोणीसशे वीस मध्ये अधिवेशन नागपुरात स्थापना दिवसाचं झालेला होता.
जवळपास पन्नास एकराच्या मैदानावर ही भव्य सभा पार पडणार आहे. तर ही सभा एकदम ग्रँड होईल, न भूतो न भविष्यती अशी सभा असेल असं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
त्यानंतरचा इतक्या वर्षानंतर आज ही संधी महाराष्ट्रामध्ये नागपूरला मिळते, विदर्भाला मिळते आहे, याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचा मुलगा सुजात आंबेडकर यांनी देवदर्शन सुरू केलंय. नांदेडच्या बारा ज्योतिर्लिंग मंदिरात जाऊन त्यांनी अभिषेक केलाय. तर खंडोबा मंदिरात आरती करून नंतर एका दर्ग्यावर जाऊन चादर चढवली. पक्षाच्या मेळाव्याच्या निमित्तानं लोहा तालुक्यातल्या माळाकोळी इथे त्यांनी हजेरी लावली. अभी तक मौका है, साथ में आ जाओ, खासदार आमदार पडल्यानंतर आमच्याकडे रडत यायचं नाही अशा शब्दात वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी काँग्रेसला ऑफर आणि सोबतच इशाराही दिला. नांदेड जिल्ह्यातील लोहामध्ये आयोजित निर्धार मेळाव्यात ते बोलत होते. भंडाऱ्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यानं शरद पवारांना रक्तानं पत्र लिहिलंय. भंडारा पवनी विधानसभा प्रमुख अजय मेश्राम यांनी हे पत्र लिहिलंय. साहेब तुम्ही घाबरू नका, आम्ही आपल्या सोबत आहोत असा आशय यात लिहिण्यात आलाय.
पुण्यातील गोखले इन्स्टिट्यूटला मराठा मागासलेपणाचं सर्वेक्षण करण्यास मनसेनं विरोध केलाय. राज्य सरकारनं मराठा आरक्षणाबाबत मागासवर्गीय आयोगाकडे सर्वेक्षण करण्याचं काम गोखले इन्स्टिट्यूटला दिलंय आणि याला मनसेनं विरोध केलाय. अभिनेत्री माधुरी दीक्षित राजकारणात उतरणार अशी चर्चा सध्या सुरू आहे. याला दुजोरा देणारे फ्लेक्स सध्या उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात दिसत आहेत. एका धार्मिक कार्यक्रमाच्या फ्लेक्सवर माधुरी दीक्षित यांचे फलक असल्फा, साकीनाका, पवई परिसरात झळकले. या बॅनरची चर्चा मात्र मोठ्या प्रमाणात राजकीय वर्तुळात रंगली आहे. हल्ली विरोधी पक्षांशी संवाद होत नाही असं म्हणत सध्याच्या राजकीय स्थितीवर नितीन गडकरींनी टिप्पणी केली आहे.
आज मुंबई पुणे विरोध ते कोणाला हे पटलं नव्हतं, पण आज असं झालंय क्या हो गया, पुढे सर आपने द्वारका एक्सप्रेस हायवे बनवला, हा रस्ता झाला की औरंगाबाद.
विरोधकांचंही वर्तन साजेसं राहिलं नाही असं सांगत जनतेचा लोकशाहीवरील विश्वास उडेल असंही ते म्हणाले. सिंधुदुर्ग कुडाळमध्ये ठाकरे गट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली. आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीतच कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली. रस्त्याच्या कामाच्या भूमिपूजनासाठी आमदार वैभव नाईक आल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आमदार वैभव नाईक यांना विरोध केला. रायगडच्या महाडमध्ये शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटात राडा झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात दोन्ही गट आमने सामने आले. आमदार भरत गोगावले यांच्या निषेधावरून दोन्ही गटात जुंपली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल गोगावलेंनी चुकीचं वक्तव्य केलं असा आरोप ठाकरे गटानं केलाय आणि त्यावरून दोन्ही गट भिडले. एकशे सेहेचाळीस खासदारांच्या निलंबनाविरोधात विरोधक आक्रमक झाले. दिल्लीत जंतर मंतरवर विरोधकांनी आंदोलन करत सरकारचा निषेध नोंदवला. मोदी सरकारनं खासदारांना निलंबित केलंय, त्यांना वाटतंय की ते विरोधकांचा आवाज दाबतील, मात्र आवाज उठवण्यासाठी जी किंमत मोजावी लागेल त्यासाठी आम्ही तयार असल्याचं म्हणत पवारांनी सरकारला इशाराच दिलाय. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खासदार निलंबनाविरोधात काँग्रेस आक्रमक झाली. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करत सरकारविरोधात घोषणाबाजी केली. यावेळी खासदारांचं निलंबन ही लोकशाहीची हत्या असल्याचा आरोपही काँग्रेसनं केलाय. काँग्रेस आणि आम आदमी पार्टीनं पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. केंद्रातील भाजप सरकारनं धक्कादायक पद्धतीने विरोधी पक्षाच्या एकशे सेहेचाळीस खासदारांना संसदेच्या दोन्ही सभागृहातून निलंबित केलंय. सत्ताधारी पक्ष दडपशाही करतोय आणि विरोधकांचा आवाज दाबतोय असा आरोप काँग्रेस आणि आपनं केलाय. सोलापूरमध्ये एकशे सेहेचाळीस खासदारांच्या निलंबनाच्या निषेधार्थ इंडिया आघाडीनं आंदोलन केलं. आंदोलकांनी हातात काळे झेंडे घेत केंद्र सरकारविरोधात घोषणाबाजी केली. या आंदोलनात आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांच्या एसईबीसी आरक्षणातून रखडलेल्या नियुक्त्या करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मुंबई उच्च न्यायालयानं मॅटच्या विरोधात निर्णय दिलाय, त्यामुळे या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय. त्यामुळे विविध पदांसाठी निवड झालेल्या तीन हजार चारशे पंच्याऐंशी उमेदवारांच्या नोकरीचा प्रश्न निर्माण झाला होता, जो आता सुटणार आहे. जरांगेंच्या आज होणाऱ्या सभेसाठी शाळेला सुट्टी देण्यात आली आहे. आज जरांगेंची बीडमध्ये इशारा सभा होणार आहे, तसंच मोठी रॅलीही निघणार आहे. त्यामुळे बीडमधल्या शाळांना सुट्टी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मनोज जरांगेंच्या संभाव्य आंदोलनामुळे जालना पोलिसांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. पोलीस अधीक्षकांनी हे आदेश दिलेत. मनोज जरांगे पाटील यांच्या संभाव्य आंदोलनामुळे जालन्याच्या पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील पोलिसांच्या सुट्ट्या रद्द केल्यात.
आहे ती कमी करत आहोत.
कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी हे आदेश दिलेत.
या दृष्टीने अपेक्षित जे आंदोलन आहे या यासाठी आमचे अंमलदार असतील, अधिकारी असतील.
मराठा आंदोलकांना पोलिसांनी बजावलेल्या नोटिसांवरून मनोज जरांगे यांनी पुन्हा सरकारला इशारा दिलाय. नोटिसा देऊन नव्या प्रयोगाचा प्रयत्न करू नका, अन्यथा महाराष्ट्रात फिरणं मुश्किल होईल असा दमच जरांगेंनी भरलाय. आमची चूक नाही, त्यामुळे आम्ही मागे हटणार नाही असा निर्धार जरांगेंनी परभणीतल्या सेलूमधील सभेत केलाय. सरकारनं जरांगेंचं ऐकायला हवं, नाहीतर जरांगे मोर्चा घेऊन येतील असा उपरोधिक टोला भुजबळांनी लगावलाय. सोयरे, मुलामुलींचे सासू सासरे सगळे जेवढे साखळीत येतील त्यांना आरक्षण द्या, त्यांचं काम करणारे असतील त्यांनाही आरक्षण द्यायला हवं असा उपरोधिक टोला भुजबळांनी जरांगेंना लगावलाय.
याही आहे, माझ्या पत्नीच्या आई वडील आहेत.
जरांगेंनी सरकारला वेठीला धरलं नाहीये तर सरकारनं जरांगेंना वेठीला धरलंय अशी उपरोधिक टीकाही छगन भुजबळ यांनी केली आहे. तसंच जरांगेंनी हुकूम सोडलाय, त्यामुळे मुंबई कोलमडली तर कोलमडली असा उपरोधिक टोलाही भुजबळांनी लगावलाय.
सरकारला वेठीस नाही धरला, सरकारने जरांगेला वेठीस धरलेला आहे.
मनोज जरांगेंविरोधातल्या सर्व सभा मागे घेणार असं भुजबळांनी सांगितलंय. तसंच पुढच्या सभेत मनोज जरांगेंच्या बाजूने बोलणार असा खोचक टोलाही भुजबळांनी जरांगेंना लगावलाय.
आता त्या सगळ्या ज्या आहेत म्हणजे काय भाषणं केले ते सगळे मी आता.
राज्य सरकार जरांगे पाटलांच्या आंदोलनाबाबत निष्क्रिय ठरलं अशी टीका काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी केली. सत्ताधारी पक्ष लोकशाहीला आग लावण्याचं काम करतोय, सत्ताधाऱ्यांना विरोधकांचा आवाज दाबायचा आहे असा आरोपही प्रणिती शिंदेंनी केलाय. जे तरुण पार्लमेंटमध्ये शिरले ते बेरोजगारीचं प्रतीक असल्याचंही त्या सोलापुरात म्हणाल्या. मुंबईत कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी सहा कंपन्यांनी तयारी दर्शवली आहे. प्रदूषणाला कारणीभूत धुळीचे कण हवेत पसरू नये यासाठी मुंबईत कृत्रिम पावसाचा प्रयोग केला जाणार आहे. यासाठी अनुभवी कंपन्यांनी मुंबईत कृत्रिम पावसाचा प्रयोग करण्याची तयारी दर्शवली आहे. आता मुंबईत कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी निविदा प्रक्रिया राबवली जाणार आहे. सांगलीच्या भिलवडीमधील शैलजा चव्हाण एमपीएससीच्या दुय्यम निबंधक परीक्षेत मुलींमध्ये राज्यात पहिली आली आहे. तर सर्वसाधारण गटात तिनं तिसरा क्रमांक पटकावलाय. तिची दुय्यम उपनिबंधकपदी निवड झाली आहे.
बीड गेवराईच्या पाचेगाव इथल्या तिरुपती आश्रम शाळेत गणित तज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्तानं गणित जत्रेचं आयोजन करण्यात आलं. पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी गणित जत्रेमध्ये सहभागी होत गणितासंदर्भातील प्रयोग विद्यार्थ्यांसमोर सादर केले. या आगळ्या वेगळ्या गणित जत्रा आयोजनात गावकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला.
अण्णा, सन्मान्य अण्णा, या बाल आनंद नगरीचं उद्घाटन आपल्याला करायचं आहे.
क्रिसमससाठी बांबू आणि गवताच्या पेंढ्यापासून बनवलेल्या गव्हाणला कल्याणमध्ये मोठी मागणी आहे. नाताळात क्रिब बनवण्यासाठी गव्हाणचा वापर केला जातो. या गव्हाणमध्ये येशू जन्माचा देखावा साकारला जातो. तीनशे रुपयांपासून पाचशे रुपयांपर्यंत गव्हाण विकण्यात येतात. बदलापुरात क्रीडा संकुलाच्या मैदानावर चार दिवस भव्य आगरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात आगरी पद्धतीचं झणझणीत खाद्यपदार्थ आणि आगरी संस्कृतीचं दर्शन बदलापूरकरांना घडणार आहे. पंचवीस डिसेंबरपर्यंत हा महोत्सव सुरू राहणार आहे. कोल्हापुरात कचऱ्याचे ढीग पडल्यानं संताप व्यक्त होतोय. अज्ञातानं त्याविरोधात बॅनरबाजी केली. त्यात महापालिकेला उद्देशून एक बॅनर लावलाय. मी कचरा खातो, माझ्या अंगावर कचरा टाका अशा आशयाचा मजकूर या पोस्टरवर छापण्यात आलाय. या पोस्टरची शहरात चर्चा सुरू आहे.